आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही जुलै महिना जो संपलेला आहे आणि आता जो काही ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे, तर या ऑगस्ट महिन्यामधील पहिली जी माता बैठक आहे तर त्याच्यासाठी विषय कुठला निवडायचा किंवा प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचा आणि उपस्थित मातांची माता बैठक भरवून त्यांना कुठल्या प्रकारची माहिती वगैरे द्यायची, तर याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. हा ऑगस्ट महिन्यातील पहिल्या माता बैठकीचा व्हिडिओ आहे, तरी देखील हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक नक्की पोहोचवा आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सांगा, कारण की तिन्ही माता बैठकी VHNSC, VHND, Kishori बैठक आणि जे काही तुमचे मानधन अपडेट्स वगैरे असतील किंवा महत्त्वाचे मुद्दे की जे महत्त्वाचे मुद्दे वगैरे असतील या ऑगस्ट महिन्यातील, तर याबाबत सर्व व्हिडिओ या चॅनलवरती वेळोवेळी येणार आहेत. त्यामुळे हा चॅनल आशाताईंसाठी अतिशय खास आहे व त्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण आपला व्हिडिओ बनवत आहोत तर तो डिस्कस करूयात. तर बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र, तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं, उपकेंद्राचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बघा, माता बैठक नोंद रजिस्टर व प्रोसिडिंग. तर हा जो काही ऑगस्ट महिना आहे तुम्ही या ठिकाणी ऑगस्टची पहिली माता बैठक असं देखील इथं टाकून घेऊ शकता. तर त्यानंतर या महिन्यासाठी जो काही आपण विषय वगैरे निवडलेला आहे तो आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तर मी स्तनपान हा विषय निवडलेला आहे. तर या स्तनपानाचे फायदे वगैरे काय आहेत किंवा स्तनपान म्हणजे नेमकं काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उपस्थित मातांना सांगणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की 1 ते 7 ऑगस्ट हा स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या काही ANC PNC माता असतील तर किंवा इतर ज्या काही माता वगैरे असतील तर त्यांच्यासाठी याच टॉपिकवरती व्हिडिओ या महिन्यामध्ये येणं किंवा याच टॉपिकवरती आपण माता बैठक घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, हे जे प्रोसिडिंग आहे ते शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र आपण उपस्थितांना व्यवस्थित माहिती समजून सांगायची आहे. तर बघा, बालकाचा जन्म झाल्यापासून बाळ 6 महिन्याचे होईपर्यंत केवळ आईचे दूध पाजणे म्हणजे स्तनपान होय. तर पहिले 6 महिने आपण त्यांना व्यवस्थित समजून सांगायचं आहे की ज्यावेळेस बाळ जन्माला येतं तर त्यानंतर साधारणतः अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या आईनं किंवा त्या मातेनं त्या बाळाला स्तनपान देणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण हे स्तनपान जर त्या मातेने लवकर सुरू केलं तर त्याचे फायदे आपण पुढे बघूयात. तर बघा, स्तनपानाचे बालकास फायदे: परिपूर्ण अन्न, चीक दूध म्हणजे पहिलं लसीकरण, सर्व आजारांपासून संरक्षण, आई व बाळाचे नाते दृढ होते, बाळाला भावनिक आधार मिळतो, पचनास सोपे व आरोग्यवर्धक आहे. तर हे जे काही स्तनपान आपण पहिलं स्तनपान करणार आहोत तर ज्यावेळेस पहिलं दूध किंवा पहिलं चीक दूध जे बाळाला आपण पाजतो तर ते कोलेस्टेरॉलचा परिपूर्ण असा किंवा खूप मोठा साठा असतो, त्यामुळं ते पहिलं दूध म्हणजे परिपूर्ण अन्न असतं. आणि जे काही चीक दूध आहे तर ते पहिलं बाळासाठीचं लसीकरण देखील आपण म्हणू शकतो. जर हे पहिलं दूध बाळाला लवकर मिळालं तर ते बाळाचं सर्व आजारांपासून संरक्षण करतं आणि आईला देखील दूध येण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपण त्या मातांना पहिल्या दुधाचं महत्त्व समजून सांगायचं आहे. आणि स्तनपान आताचा ट्रेंड आहे की बऱ्याच मुली स्तनपानास नकार वगैरे देतात आणि सीझर वगैरे झाल्याच्या नंतर तर स्तनपान न देण्याचं प्रमाण म्हणजे जवळजवळ बऱ्याच दिवस स्तनपान न देण्याचं प्रमाण जास्त असल्याने नंतर आईला दूध येण्याचं प्रमाण देखील कमी होतं. त्यावेळेस आपण हे जे काही पहिलं चीक दूध आहे तर त्याचं महत्त्व उपस्थितांना, ज्या काही माता आहेत त्यांना समजून सांगायचं आहे. तर कशा प्रकारे ते बाळासाठी आणि मातेसाठी देखील महत्त्वाचं आहे ते सांगायचं आहे. तर बघा, स्तनपानाच्या आईला होणारे फायदे: रक्तस्राव कमी होतो, छातीच्या कॅन्सरचं प्रमाण कमी होतं. तर मातेला देखील कुठल्या प्रकारचे फायदे आहेत हे देखील आपण व्यवस्थित समजून सांगितलं तर त्या मातेला किंवा त्या मुलींना जे काही स्तनपानास नकार वगैरे देतात किंवा कमी प्रमाणात स्तनपान वगैरे करतात तर अशा आयांना किंवा अशा मातांना आपण जर व्यवस्थित ही माहिती दिली, त्याचं महत्त्व वगैरे त्यांच्यासाठी देखील एक आई म्हणून स्तनपान किती महत्त्वाचं आहे हे जर आपण त्यांना पटवून सांगितलं तर त्या नक्की स्तनपानास तयार होतील. तर अशा प्रकारची व्यवस्थित माहिती देऊन आपण ही बैठक संपवायची आहे. तर जन्मानंतर अर्ध्या तासाच्या आत बाळाला स्तनपान करायला आपण सांगायचं आहे. तर त्यानंतर बघा, मीटिंगला उपस्थित एकूण माता, एकूण गरोदर माता जेवढे असतील त्यांची संख्या आपण इथं भरायची आहे. PNC म्हणजे एकूण ज्या काही स्तनदा माता आहेत त्यांची, गरोदर माता, उपस्थित स्तनदा माता. तर अशा प्रकारे आपण म्हणजे एकूण आपल्याकडे किती माता आहेत त्यापैकी किती उपस्थित आहेत हे आपण या ठिकाणी भरायचं आहे. तर त्यानंतर इथं मातेंची नावं लिहायची आहेत, ती गरोदर आहे की स्तनदा हे, आणि त्यानंतर इथं त्यांची स्वाक्षरी वगैरे आपण घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे जी काही माता बैठक पहिली आहे तर त्यामध्ये त्यावरचं जे काही हे प्रोसिडिंग आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद ताई.